महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना हे नियम माहीत असेलच पाहिजेत, जाणून घ्या संपूर्ण माहिती. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा. 24 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते. अलीकडे सरकारने ग्रॅज्युटीचे नियम बदलले आहेत. साधारणपणे कोणत्याही कर्मचाऱ्यांचे 5 वर्ष सतत काम केल्यास त्याला ग्रॅज्युटी वाढीचा लाभ दिला जातो. अशा स्थितीत कर्मचाऱ्यांना ह्या नियमाची माहिती हवी. ह्या वेळेनंतर ग्रॅज्युटी दिली जाते. कर्मचाऱ्यांना कंपनीमध्ये 5 वर्षे काम करण्याची आवश्यकता नाही. जर एखादा कर्मचारी कंपनीत 4 वर्ष आणि 240 दिवसापेक्षा जास्त काळ काम करत असेल तर तो कर्मचारी ग्रॅज्युटी मिळवण्याचा पूर्ण हकदार आहे. उदाहरणाच्या मदतीने जाणून घ्या. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी 1 जानेवारी 2021 रोजी एखाद्या कंपनीत सामील झाला आणि 29 ऑगस्ट 2025 नंतर नोकरी सोडला तर तो कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्याचा पूर्ण हकदार आहे. कारण त्या तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांनी 4 वर्षे 240 दिवस सेवा पूर्ण केली आहे. यानंतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026पर्यंत 5 वर्षे पूर्ण होण्याची प्रतीक्षा करण्याची गरज नाही. इतर कोणत्याही कंपनीत रुजू होण्यासाठी ह्या कालावधीनंतर ग्रॅज्युटी मिळणार नाही. जारी केलेल्या अहवालानुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांचे हे लक्षात ठेवले पाहिजे की त्यांचा कामाची कालावधी 4 वर्ष आणि 8 महिने असावा. त्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएट रक्कम दिली जाते. त्याचवेळी 4 वर्ष आणि 240 दिवसापेक्षा कमी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी दिली जात नाही. तथापि जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला किंवा तो अपंग झाला तर अशा परिस्थितीत 5 वर्षे सेवा आवश्यक नसते. ग्रॅज्युटी म्हणजे काय ते जाणून घ्या. पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायद्यानंतर केवळ कंपनीचे कोणत्याही कर्मचाऱ्याला त्याच्या कामासाठी ग्रॅज्युटी कव्हर देते. कर्मचाऱ्यांचे पगार, मूळ पगारवाढ, महागाई भत्ता आणि कमिशन यांची सांगड घालून ही रक्कम मोजली जाते. ही लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्याच कंपनीत किमान 5 वर्ष किंवा 4 वर्ष 240 दिवस काम करावे लागेल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, RBIने दिली ही माहिती, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी म्हणाले की त्यांचे सरकार कर्मचाऱ्यांचा पगार देण्यासाठी RBIकडून कर्ज घेणार आहे. रेवंत रेड्डी म्हणाले की त्यांचे सरकार कर्जाचा बोजा कमी आणि रोखीच्या तुटवड्याचा सामना करत आहे. अशा स्थितीत राज्य कर्मचाऱ्यांना पगार देता यावा म्हणून ते RBIकडून कर्ज घेणार आहे. तेलंगणा हजारो कोटीचे कर्ज घेणार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक RBI कडून 4000 कोटी रुपयाचे कर्ज घेतले आहे. थकीत महागाई भत्ता मागण्याचा आग्रह धरू नका असे आवाहनही त्यांनी कर्मचाऱ्यांना केले आहे. ते म्हणाले की दर महिन्याच्या पहिल्या तारखेला पगार देणे कठीण होऊन बसते.
इथून मी माझ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दर महिन्याच्या पहिल्या तारखेला पगार घेऊन सरकारची सेवा करण्याचे आवाहन करतो. कधीकधी रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घ्यावे लागते. मी 4000 कोटी रुपयाचे हातकर्ज घेऊन पहिल्या तारखेला पगार दिला आहे. तेलंगणाची आर्थिक स्थिती बिकट असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. महागाई भत्त्याबाबत रेवंत रेड्डी यांनी म्हणाले की, मी कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की सध्याची परिस्थिती पाहता थकबाकीच्या महागाई भत्त्याचा आग्रह धरू नका. जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा आपण आपल्या खाण्यावर नियंत्रण ठेवतो. तसेच राज्याची आर्थिक स्थिती बिकट असताना कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या काही काळ स्थगित कराव्यात.